नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
टिप क्रमांक एक, इडली डोशाचे पीठ शिल्लक राहिल्यानंतर ते दुसऱ्या दिवशी जास्त आंबट होऊ नये यासाठी त्यामध्ये तीन चार हिरव्या मिरचीचे तुकडे घाला. मिरच्यांमुळे इडली डोशाचे पीठ जास्त आंबत नाही. टिप क्रमांक दोन, कुकरमध्ये कोणताही पदार्थ शिजत घातल्यानंतर शिट्टी होत असताना काही वेळा प्रेशरमुळे आतील पाणी फसफसून बाहेर पडते. यामुळे आपला कुकर आणि किचनची फरशी खराब होऊ शकते. असे होऊ नये म्हणून कुकरचे झाकण लावण्याअगोदर कुकरच्या रबरी रिंगवर थोडेसे तेल लावावे. टिप क्रमांक तीन, बटाट्याचे पराठे करताना त्याच्या सारणामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाका. यामुळे पराठ्यांना एक वेगळा स्वाद येईल. टिप क्रमांक चार, टोमॅटो पल्प काढण्यापूर्वी सर्वात आधी टोमॅटो कुकरमध्ये थोडेसे पाणी आणि मीठ घालून शिजवून घ्या. अशाने टोमॅटोची साल पटकन निघते आणि या टोमॅटो पल्पचा वापर आपण टोमॅटो सूप, भाजीसाठीची ग्रेव्ही किंवा टोमॅटो ज्यूस यासाठी करू शकतो. टिप क्रमांक पाच, पावसाळ्याच्या दिवसांमध्ये घरामध्ये लाल मुंग्या येतात. ज्या ठिकाणी मुंग्या निघाल्या आहेत त्या जागेवर हळद टाकल्यास मुंग्या निघून जातात. टिप क्रमांक सहा, किसणीने लसूण किसताना किसणीवर प्लास्टिकचा कागद लावा. असं केल्याने लसूण किसणीला लागून किसणी खराब होत नाही आणि हाताला इजा होण्याचाही धोका नसतो. टिप क्रमांक सात, कांदा कापताना डोळ्यातून पाणी येते असं होऊ नये म्हणून कांदा कापण्यापूर्वी दहा ते पंधरा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर कापा. टिप क्रमांक आठ, किचनमधील शेगडीचा बर्नर आणि बाजूची प्लेट खराब झाली असेल तर त्यावर थोडा खाण्याचा सोडा टाका. त्यानंतर अर्धा लिंबू पिळा, घासणीने घासून घ्या, नंतर स्वच्छ कपड्याने पुसा. बर्नर आणि प्लेट नव्यासारखी चमकतील. टिप क्रमांक नऊ, मेथीची भाजी कडू लागू नये म्हणून भाजी करताना त्यात शेंगदाण्याचा कूट घाला किंवा भाजी शिजल्यानंतर त्यात एक ते दीड चमचा तेल टाका. यामुळे भाजी कडू लागत नाही. टिप क्रमांक दहा, किसणीवर गूळ किसताना किसणीला तेलाचा हात लावा. असं केल्याने गूळ किसणीला चिटकत नाही.
टीप क्रमांक अकरा, पुरी किंवा वेगवेगळ्या प्रकारचे भजी तळताना तेलात थोडेसे मीठ टाकल्याने भजी आणि पुऱ्या तेल कमी प्रमाणात शोषतात. टीप क्रमांक बारा, कोणत्याही प्रकारच्या पालेभाज्या फ्रीजमध्ये ठेवताना वर्तमानपत्रामध्ये किंवा इतर पेपरामध्ये गुंडाळून ठेवा, म्हणजे जास्त काळ हिरव्यागार राहतील. टीप क्रमांक तेरा, घरामध्ये झुरळ झाले असतील तर बेकिंग सोडा आणि साखर याचे मिश्रण ज्या ठिकाणी झुरळ आहे त्या कोपऱ्यांमध्ये ठेवा. झुरळ साखरेकडे आकर्षित होऊन ते मिश्रण खातात आणि बेकिंग सोड्यामुळे झुरळ मरून जातात. टीप क्रमांक चौदा, किचन सिंकमधून दुर्गंधी येत असेल तर एक दोन लिटर गरम पाणी सिंकमध्ये ओता. गरम पाण्यामुळे सिंकच्या पाईपला आतून चिकटलेली घाण निघून जाईल आणि सिंक स्वच्छही होईल, तसेच दुर्गंधी येणार नाही. टीप क्रमांक पंधरा, ज्वारीची किंवा तांदळाची भाकरी करताना जर भाकरी वारंवार मोडत असेल तर पिठामध्ये कोमट पाणी घालून पीठ व्यवस्थित मळून घ्या. अशाने भाकरी बिलकुल मोडत नाही आणि बराच वेळ मऊ लुसलुशीत राहील. टीप क्रमांक सोळा, सुकलेल्या कोथिंबीरचा देठ पाण्यामध्ये बुडवून ठेवल्याने काही वेळामध्ये कोथिंबीर टवटवीत होते. टीप क्रमांक सतरा, कुकरची रबरी रिंग फ्रीजमध्ये पंधरा ते वीस मिनिटे ठेवा. यामुळे रिंग लूज पडत नाही आणि कुकरचे प्रेशर व्यवस्थित राहते. टीप क्रमांक अठरा, उकडलेली अंडी लगेच सोलायला घेऊ नका. अंडी थोडा वेळ थंड पाण्यामध्ये ठेवा आणि नंतर सोला. साल पटकन निघते. टीप क्रमांक एकोणीस, लाकडी वस्तूंमध्ये खूप झुरळ होतात, म्हणून घरातील चौरंग, पाट, खुर्च्या आणि इतर लाकडी वस्तू आठ दहा दिवसांनी उन्हामध्ये ठेवाव्यात. तसेच त्याला मोहरीचे तेल लावावे. मोहरीच्या तेलामुळे झुरळ होणार नाहीत. टीप क्रमांक वीस, फ्रीजमधील भाज्यांच्या ट्रेखाली पाणी साठले असेल तर एका स्पंजच्या साहाय्याने ते पाणी टिपून घ्या. अशाने ट्रे स्वच्छ होतो. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.